फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम 156(3) प्रमाणे आदेश असताना पतसंस्था अधिकारी कर्मचाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल न केल्यामुळे अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक आणि कोपरगाव पोलीस ठाण्याचे तपास अधिकारी PI यांना प्रत्येकी 5,000 रुपये खिशातून भरायला लावत औरंगाबाद खंडपीठाने चांगलाच दणका दिला. हायकोर्टाच्या या निर्णयामुळे पोलीस दलात खळबळ उडाली आहे. न्यायालयाच्या या आदेशामुळे सामान्य तक्रारदाराची फिर्याद दाखल करून घेण्यास टाळाटाळ करणे चांगलेच महागात पडू शकते हे सिद्ध झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी येथील चंद्रकांत शिंदे यांनी फसवणुकीच्या प्रकरणात पतसंस्थेच्या कर्मचाऱ्यांविरुद्ध कोपरगाव न्यायालयात तक्रार दाखल केली होती. तपासासाठी पोलिसांना आदेश दिले होते, परंतु पोलिसांनी प्रकरणात FIR दाखल करून तपास केला नाही. त्यामुळे शिंदे यांनी फौजदारी रीट याचिका दाखल केली. यावर सुनावणी होऊन 24 जानेवारी रोजी न्यायालयाने PI आणि SP यांना खिशातून 5,000 रुपये भरण्याचे आदेश देत दणका दिला. फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 156(3) प्रमाणे आदेश झाल्यास FIR दाखल करणे पोलिसांचे कर्तव्य आहे. गुन्हा दाखल न केल्यामुळे तपासी अधिकारी शहर पोलीस स्टेशन कोपरगाव व पोलीस अधीक्षक अहमदनगर यांना स्वतःच्या खिशातून दंडाची रक्कम भरण्याचे उच्च न्यायालयाने आदेश दिले. अशा प्रकरणात नगर SP आणि PI यांना पैसे स्वतःच्या खिशातून भरण्याची ही पहिलीच घटना असावी. कोपरगाव येथील चंद्रकांत भवानी शिंदे यांनी मंजूर ग्रामीण पतसंस्थेच्या अधिकाऱ्यांनी आपण घेतलेल्या कर्जाची परतफेड केली, परंतु ती रक्कम जमा न करता स्वतःसाठी वापरली म्हणून फसवणूक केली म्हणून संस्थेचे चेअरमन ज्ञानदेव शिवराम बोरावके, पोपट कचरू गायकवाड, पोपट रावबा कोरडे, वसुली अधिकारी SB Londhe आणि RT Agarwal या सर्वांविरुद्ध प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कोपरगाव यांच्या न्यायालयात तक्रार दाखल केली होती. सदरील तक्रारीवर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कोपरगाव यांनी 16/4/2012 रोजी कलम 156(3) अन्वये तपासासाठी पोलिसांना आदेशित केले होते, परंतु पोलिसांनी अद्यापपर्यंत सदरील प्रकरणात FIR दाखल करून तपास केलेला नव्हता. सदरील प्रकरणात तक्रारदार चंद्रकांत शिंदे यांनी ॲडव्होकेट निलेश भागवत यांच्यामार्फत उच्च न्यायालयात सदरील प्रकरणात कारवाई करण्यासाठी फौजदारी रीट याचिका दाखल केली. सदरील याचिकेच्या सुनावणी आणि उच्च न्यायालयाने सुप्रीम कोर्टाच्या निकालांचा दाखला देत म्हटले आहे की प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी 156(3) प्रमाणे ऑर्डर केल्यास न्यायालयाने तसा उल्लेख केलेला नसेल तरीही पोलिसांनी गुन्हा दाखल करणे व तपास करणे हे पोलिसांचे कर्तव्य आहे. सदर प्रकरणात प्रतिवादी तपासी अधिकारी पोलीस स्टेशन कोपरगाव व पोलीस अधीक्षक अहमदनगर यांना उच्च न्यायालयाने नोटीस पाठवून त्यांच्या निष्क्रियतेबद्दल खुलासा मागितलेला होता, परंतु कोपरगाव पोलीस स्टेशन व पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी म्हणणे दाखल न केल्यामुळे कोर्टाने त्यांना प्रत्येकी 5,000 रुपये भरायचे आदेश केले.
बॉम्बे उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर येथील औरंगाबाद खंडपीठाच्या द्विसदस्यीय पीठाने हे आदेश केले आहेत. तक्रारदार चंद्रकांत शिंदे यांच्या वतीने ॲडव्होकेट निलेश भागवत यांनी काम पाहिले. त्यांना ॲडव्होकेट विलास सुपेकर, भूषण पाटील व संकेत कुंजीर यांनी सहकार्य केले. दरम्यान कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात सदर प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींचा शोध कोपरगाव तालुका पोलीस घेत आहेत.
कोपरगाव तालुक्यातील मंजूर ग्रामीण बिगर शेती पतसंस्थाच्या चेअरमन, मॅनेजर, कॅशियर, ऑडिटर यांनी फिर्यादीची फसवणूक केली म्हणून तर त्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्याचे आदेश 156(3) प्रमाणे कोपरगाव शहर, कोपरगाव पोलिसांना दिलेले असताना देखील कोपरगाव पोलिसांनी आणि अहिल्यानगरचे व पोलीस अधीक्षक यांनी तो गुन्हा दाखल करण्याला टाळाटाळ केली म्हणून माननीय नामदार औरंगाबाद हायकोर्ट यांनी या कोपरगावचे पोलीस अधिकारी आणि अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक यांना प्रत्येकी 5,000 रुपयाचा दंड या ठिकाणी केलेला आहे. तर प्रकरण असं होतं की फिर्यादी जो आहे चंद्रकांत भवानी शिंदे याने मंजूर ग्रामीण बिगर शेती सहकारी जी काही पतसंस्था आहे त्या पतसंस्थेकडून कर्ज घेतलं होतं आणि त्या कर्जाच्या कागदपत्रामध्ये या ठिकाणी बँकेचे चेअरमन, मॅनेजर आणि कॅशियर आणि वसुली अधिकारी आणि ऑडिटर यांनी त्या ठिकाणी गैरव्यवहार केला म्हणून हे जे काही फिर्यादी आहे चंद्रकांत शिंदे यांनी कोपरगाव न्यायालयामध्ये 156(3) प्रमाणे या आरोपींच्या विरुद्ध भादवी कलम 420, 417, 465, 471 आणि 34 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला होता खाजगी स्वरूपात. त्याच्यात कोर्टाने 156(3)ची ऑर्डर केली. सदरची केस जी आहे ती 2012 साली दाखल केलेली होती आणि आदेश देखील 156(3)चा 2012 साली झालेला होता आणि माननीय न्यायालयाने 156(3) प्रमाणे गुन्ह्याचा तपास करून जो काही अहवाल आहे तो कोर्टात सादर करण्याचा आदेश या कोपरगाव पोलिसांना केलेला होता. परंतु सदर प्रकरणामध्ये तब्बल 12 वर्षे होऊन देखील पोलिसांनी कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल या आरोपीवर केलेला नव्हता. म्हणून माननीय नामदार हायकोर्ट औरंगाबाद बेंच या ठिकाणी या फिर्यादीनं ॲडव्होकेट निलेश भागवत यांच्यामार्फत रिट पिटिशन नंबर 1541/2024चा दाखल केलेला होता आणि सदर प्रकरणाची दखल माननीय नामदार हायकोर्ट औरंगाबाद यांनी घेऊन माननीय न्यायमूर्ती विभा कंकणवाडी मॅडम आणि यांनी कोपरगाव पोलीस निरीक्षक यांना गुन्हा दाखल करण्याचे आदेश देऊन त्यांनी वेळेत गुन्हा दाखल केला नाही म्हणून त्यांना 5,000 रुपये दंड आणि पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांना 5,000 रुपये दंड, हा दोन्ही दंड त्यांनी स्वतःच्या पॉकेटमधून भरायचा आहे असा आदेश केलेला आहे. आणि या फिर्यादीनं दाखल केलेली जी काही तक्रार आहे त्याच्यामध्ये झालेला 156(3)चा जो आदेश आहे त्या आदेशाप्रमाणे गुन्हा दाखल करावा असं देखील हायकोर्टाने या ठिकाणी सांगितलेलं होतं. त्याप्रमाणे फिर्यादीला त्याच्या मागणीप्रमाणे 12 वर्षानंतर न्याय मिळालेला आहे आणि कोपरगाव पोलिसांनी 22 जानेवारी 2025 रोजी हे जे काही आरोपी आहे ज्ञानदेव शिवराम बोरावके, पोपट कचरू गायकवाड, पोपटराव कोरडे, वसुली अधिकारी HB Londhe आणि RT Agarwal यांच्याविरुद्ध 22 जानेवारी 2025ला भादवी कलम 420, 417, 465, 471 आणि 34 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. या ठिकाणी तब्बल 12 वर्षानंतर एखादा कोर्ट आदेश करतोय, आदेशाची अंमलबजावणी तत्क्षणी व्हायला पाहिजे, परंतु या ठिकाणी पोलिसाच्या दिरंगाईमुळं जो 12 वर्षाचा अवधी या ठिकाणी आरोपींवर गुन्हा दाखल करण्यासाठी लागलेला आहे तो निश्चितच या फिर्यादीला क्लेशदायक आहे. आणि यातून आणि किंबहुना ही पहिलीच वेळ असेल की मान्य हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी 156(3) आदेश होऊन देखील जर कुणी गुन्हा दाखल करत नसेल तर हायकोर्टाच्या आदेशाने गुन्हा दाखल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि किंबहुना ही पहिली वेळ असू शकते स्पिनना स्वतःच्या खिशातून दंड भरण्याचे आदेश माननीय न्यायालयाने केलेले असेल. तर सदर घटनेमुळे जो काही फिर्यादी आहे या फिर्यादीला न्याय मिळालेला आहे. आणि अशाच पद्धतीनं या चंद्रकांत शिंदेसारखे अनेक समाजामध्ये लोक आहेत का त्यांना कोर्टाने आदेश करून देखील या पोलीस प्रशासनाच्या चुकीच्या पद्धतीमुळं आजपर्यंत न्याय मिळालेला नाही. तर निश्चितच यांनी हायकोर्टाचे दरवाजे जर ठोठावले तर नक्कीच चंद्रकांत शिंदे प्रमाणेच या समाजातील जे कोणी लोक आहे, उपेक्षित लोक, यांना या ठिकाणी हायकोर्टामार्फत न्याय मिळू शकतो.